नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेत अजित पवार यांच्या अपघाती निधनाबद्दल अनेक सवाल उपस्थित केले आहेत. अजित पवारांचं अठ्ठावीस जानेवारी रोजी विमान अपघातात बारामती येथे निधन झालं. त्यांच्या या अपघाती मृत्यूनंतर अनेक संशय व्यक्त केले जात आहेत. रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेत विमानाच्या कंपनीवर संशय व्यक्त केलाय. याशिवाय अजित पवारांचा विमानाचा अपघात नाही तर घातपात असल्याचं त्यांनी संशय व्यक्त केलाय. रोहित पवारांनी पत्रकार परिषदेत एक मोठं शंका उपस्थित केली आहे. गेल्या महिन्यापासून अजित पवार प्लास्टिकऐवजी काचेच्या बाटलीतून पाणी पित होते. एरवी कधीही दादा प्लास्टिकच्या बाटलीतून पाणी पित असत, मात्र गेल्या काही महिन्यात त्यांनी प्लास्टिकच्या प्लास्टिकच्या बाटलीतून पाणी पिणं बंद केलं होतं. कोणत्याही सभा किंवा कार्यक्रमावेळी दादा काचेच्या बाटलीतून पाणी पिण्यास सुरुवात केली आहे. त्यांच्या सुरक्षतेच्या कार्य अधिकाऱ्यांच्या हातातून काचेची बाटली होती. दादा प्लास्टिकच्या बाटलीवरून काचेच्या बाटलीत का आले असं त्यांनी उपस्थित प्रश्न केला होता. रोहित पवार यावेळी म्हणाले, माझ्या मित्राने हेलिकॉप्टर घेतल्याचं दादांना मी सांगितलं होतं. त्यावेळी अजित पवारांनी तो मित्र विश्वासू असेल तर त्यांच्याच हेलिकॉप्टरने प्रवास कर असं सांगितलं होतं. बाहेरून घेऊ नकोस, आताच्या काळात बरंच काही ऐकायला भेटते असंही दादा रोहित पवारांना म्हणाले होते. महत्वाचं म्हणजे जवळच्या लोकांना पुढच्या काही महिन्यात विमान घ्यायचं होतं असं सांगितलं होतं. म्हणजेच ते वापरता येईल वापरता येईल स्वतःचं विमान असावं असंही विचार देखील त्यांनी केला होता असंही पवार म्हणाले. दादांचा दौरा बदलणे, विमानाची वेळ बदलणे, पायलट बदलणे, केंद्रीय विमान मंत्रालय अहवाल, फ्लाईट रडारचा एक मिनिट आधीच बंद पडलेला डेटा, दृश्यमानता कमी असताना लँड करणे, रनवे अकरावर उतरण्याचा आग्रह, आधीच विमान कमी उंचीवर आणणे आणले जाणे, शेवटच्या काही मिनिटात पायलट एकही शब्द बोलला नसल्याचं त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.